रवी महांकार बोलताय ना?
हो सर, रवी महांकार बोलतो.
हां, नमस्कार, ज्ञानेश्वर खरात पाटील बोलतोय.
हा, बोला बोला साहेब.
हां, त्या दिवशी तुमचा खामगावचा व्हिडिओ बघितला मी.
हा हा.
मला तुम्ही थोडक्यात काय झालं नेमकं, तुम्हाला का सुचलं असं, तुम्ही का केलंय याबद्दल जरा बोला बरं.
आता कसं आहे सर, मी दहा वर्ष झाले शेती करत आहो.
हम्म.
दहा वर्षात शेती शेती केल्यामुळे मा शेतीत म्हणजे परवडतच नाही आहे काही शेती. आता कसं आहे, सोयाबीनचे भाव बारा व- बारा वर्ष पहिले सोयाबीनचे भाव आहेत आणखी चार हजार त्रेचाळीसशे पंचेचाळीसशे म्हणजे काय भाव आहेत का हे?
हम्म हम्म. हम्म हम्म.
खताचे भाव डबल झाले, सगळ्या प्रत्येक गोष्टीचे भाव डबल डबल झाले.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे सर शेती परवडतच नाही. आपल्याला सांगतात की बा जागतिक मंदी आहे आणि आर्थिक मंदी आहे.
हम्म हम्म.
आता जागतिक मंदी फक्त का शेतकऱ्यावर झाली का आपल्या? मग तुम्ही जागतिक मंदी आली तर जागतिक मंदी आली तर मग खताचे भाव कमी करा, बियाचे भाव कमी करा, तणनाशकचे भाव कमी करा, कीटक कीटकनाशकचे भाव कमी करा, सर्व गोष्टीचे भाव तुम्ही करी का ना.
बरोबर आहे.
जागतिक मंदी फक्त शेतकरी मालावर आली का? तुम्ही तेल आयात करता, कधी सांगता आम्हाला आमचं सोयाबीन सोंगल्यावर आम्हाला सांगता का तेल आयात करतो म्हणून आम्ही? कारण तर आमचं पेराचं नियोजन होतं ना.
हम्म हम्म हम्म.
आम्ही काय करतो बा, चला बा सहा हजार भाव आहे, सहा आता तुम्ही सांगितलं बा चौदा हजार रुपये भाव आहे तुरीले, चौदा हजार हिशोब आम्ही खर्च करा ना, आम्ही पाच सहा सहा पाच पाच सहा सहा फवारे मारले ना आम्ही तुरीले.
हम्म. हम्म हम्म.
तर आता काय मग त्याच्यात पावसाळा झाला, तू एक आता एका एका एक क्विंटल तूर राहिली, कोणाला पन्नास किलो तर कोणाला तुरी होऊन नाही राहिली.
हम्म हम्म.
मग याचं नियोजन म्हणजे नियोजनच नाही ना कोणा शेतकरी म्हणजे शेतकऱ्यासाठी नियोजन कोणाचंच नाही आहे, शेतकऱ्यासाठी कोणी भांडतही नाही आहे. बस शेतकऱ्याचं मतदान घेतात फक्त, झालं शेतकऱ्याच्या कल्लू सारखं बाहेर काढून टाकतात शेतीतलं.
बरोबर.
जसं आपण कल्लू काढतो तर शेतकऱ्याचं बाहेर शेतकऱ्याला बाहेर बाहेर काढून टाकतात.
त्या दिवशी मग काय झालं होतं नेमकं, तुम्ही घरून अ, सोयाबीन घेऊन मार्केटला गेले होते का?
मार्केटला गेलो तुम्ही घरून सोयाबीनला घेऊन, तर तिथं तिनं मला पंचेचाळीस रुपये सोयाबीन मागितलं ते.
हम्म.
आता बियाचं सोयाबीन पंचेचाळीस रुपये परवडते का म्हटलं? मी राजा, मी शंभर क्विंटल सोयाबीन विकलं, आखरी माझं सात आठ क्विंटल सोयाबीन राहिला, कमीत कमी यायला तर भाव द्या म्हटलं राजा.
हां.
या मत पंचेचाळीस मध्ये काय परवडणार नाही म्हणे, भाव वर वरूनच कमी आहेत म्हणे भाव, इतकी जागतिक मंदी आहे आणि हे आणि ते तेच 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 भाषण समजा मग.
हो हो.
हम्म. मग ते त्या त्या दिवशी मग त्या
तर मग ते पंचेचाळीसशे रुपयात तुमचं सोयाबीन मागितलं होतं.
हा तर माझा तीन तारखेला पहिले वाद झाला होता त्यांच्याशी.
हम्म.
तीन तारखेला वाद झाला होता, ते अडतीसशे दोन तीन समजा, ते नाव नाही सांगत मी तुम्हाला.
हम्म हम्म.
तर त्याचा वाद झाला होता माझ्याशी, तर ते म्हणे बा काही नाही हो, तुम्ही शेतकरी एक येत ना असं येत ना, तसं त्याचं भाषण आहे.
हम्म हम्म.
तर त्याचंही बरोबर आहे काही हिशोबानं, आता तुमचंही बरोबर आहे राजा. शेतकरी एक येतच नाही, शेतकऱ्या शेत येत नाही, शेतकरी एक होऊ शकत नाही म्हटलं.
हा, एकत्र होत नाहीत बरं. हम्म.
ज्या दिवशी म्हटलं शेतकरी एक होईल त्या दिवशी म्हटलं मग काही वांदाच नाही म्हटलं, आमचं कामच होणार आहे सर्व, पण आमचं शेतकरी एकच होत नाही म्हटलं. तुमचं बरोबर आहे, पण म्हटलं बा मी माझी पावर तुम्हाला दाखवून देतो काय आहे तसं काय.
हम्म हम्म हम्म.
मी नाही मी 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 शांत नाही राहू शकत म्हटलं.
हा, मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर काय ते माझं हत्यार होतेच माझ्या पहिलेच आणले तुम्ही त्या, काऊन तर नियोजन मला ते करायचंच होतं, काऊन तर मला लोकांना चेहरा दाखवायचाच होता, आपल्याला काही कोणाला मारायचं नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हता विषय.
तु- म्हणजे तुम्हाला हे तुम्ही ठरवूनच आले होते घरून की तुम्हाला आता इथं गेल्यानंतर हे आपल्याला तर भाव देणारच नाहीयेत, त्याच्यामुळं आपण आपला, मग तुम्ही सोबत काय कोयता आणि पिस्तूल आणला होता का?
हा थोडं नाही मी हा कोयता आणि पिस्तूल.
पिस्तूल कुठून आणला मग? डुप्लिकेट होता का पिस्तूल?
पिस पिस पिस्तूल हा तिकडून आणला होता औरंगाबादून तो.
हो का?
हम्म.
डुप्लिकेट होता का तो?
तो एअरगन मध्ये होता.
अच्छा.
हम्म. तर सर एअरगन मध्ये कसं आहे, त्याला एअरगन आपण फक्त दाखवून दिली आजच्या तारखेत, पुढच्या भविष्यात आपण ओरिजिनल पण आणू शकतो, हे सांगतो मी तुम्हाला.
मग त्या दिवशी
तुम्ही व्हिडिओ हिचे हे दाखवून तरी चालते आपलं, असं काही नाही.
बरोबर बरोबर. मग हे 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 अराजक माजू शकतं भविष्यात जर सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही तर.
कसं आहे सर, असा असा फाशी माझा हा भविष्य शंभर शंभर टक्के.
हो हो.
हे जर समजा येणं जर आपली दखल आहे तर सर फाशी घेऊन मेल्यापेक्षा आपण तसं तसं मेल्याला कबूल करणार सर.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
भग भगतसिंग सारखं मरण आलं तरी चालेल सर आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
काही ना काही काही ना काहीतरी आपण काही ना काहीतरी करून मरायचं आपल्याला, असं मरायचं नाही सर. फाशी घेऊन काय फायदा सर सांगा तुम्हाला? काय सर्व काही काही भेटत नाही, काही सरकार देत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
फाशी घेतल्यानंतर तर ते एक लाख रुपये देतात, पण ते एक लाख रुपये देण्यासाठी ते शेतकऱ्याच्या परिवाराला इतकं इतकं घाणेरडं वागणूक दिल्या जाते सरकारच्या अधिकाऱ्यांकडनं की बोलायची सोय नाही.
एक नाही किती त्रास होते त्या गोष्टीचा हे.
त्याच्यामध्ये मग तुम्ही नंतर ते गंज मारला सोयाबीनचा याच्यावर रोडवर आहे की नाही?
हो हो हो.
आणि मग नंतर ते कोयता आणि पिस्तूल होता.
तिथून मी ते तिथं ते सोयाबीन पण मी पेटून द्यायच्या तयारीत होतो, ते सोयाबीन पण पेटून द्यायच्या तयारीत होतो, पण ते माझी गाडी होती ते गाडी पण पेटून द्यायच्या तयारीत होतो मी.
हम्म.
का ते गाडी चालायला परवडून नाही राहिलं, काय करता ते गाडी ठेवून आपल्याकडे मग.
बरोबर आहे.
पण त्या दिवशी ते सोयाबीन पेटलं नाही तर ते गाडी पण पेटवण्यात आली नाही, तर गाडी पण पेटून देत होतो मी त्या दिवशी.
मग ते त्या दिवशी पोलीसवाले आले होते का मग?
हो आले होते, आले होते.
पोलीसवाल्यांची हिंमत होत होती का तुम्हाला धरायची?
नाही पहिले सुरुवातला नाही झाली त्यांची धरी हिंमत. ते सर्व ज्यावेळेस ते पत्रकार माझ्या समोर आहे त्याच वेळेस त्यांना मला पकडलं.
हम्म.
त्यांना मग पूर्णपणे सर्व ऐकलंच त्यांना माझं प्रतिक्रिया सगळं काय आहे त्याचं, काय भावना आहे त्याच्या.
हम्म.
नंतर त्यांना मला पकडलं, तिथे काही त्यांना त्रास झाला नाही आपल्याला एक परी. ते चांगलं.
गुन्हा दाखल केला का तुमच्यावर मग?
हा एकशे पस्तीस दाखल केला त्यांना माझ्यावर.
एकशे पस्तीस दाखल केला.
हम्म हम्म.
बरं बरं. मग त्यानंतर सोडून दिलं लगेच?
हा सोडून दिलं लगेच मग.
बरं. त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत काही सरकारकडनं कुठल्या अधिकाऱ्याची, तहसीलदाराची किंवा अ, नेत्याची, आमदार खासदाराची कोणाची काही चर्चा, काही फोन घेऊन तुम्हाला किंवा असं का करता वगैरे?
पूर्ण असा प्रकार नाही काही त्या दिवसापासून काहीच नाही. त्या दिवशी तर तिथं आले होते समजा सानंदा सर, सानंदा साहेब आले तिथं, आमदार साहेब आले होते, बऱ्याच बऱ्याच संघटना आल्या होत्या, मनसेवाले आले होते तिथं, बऱ्याच संघटना बऱ्याच आल्या होत्या.
हां. हम्म.
पण त्याच्यानंतर अशी कोणाची प्रतिक्रिया नाही बा का बाबा मग आता याच्या पुढचं काय भाव जे आहेत ते आहेच बा, मग तुम्ही आपण काय त्या दिवशी फक्त पिक्चर दाखवून दिला का त्यांना समजा, म्हणजे काय पिक्चर सारखा झाला ना ते.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
यांचं यांचं जे आहे ते रोजचं चालूच आहे.
हम्म.
भविष्यात सर तुम्हाला सांगतो मी सर, भविष्यात जर त्यांना जर नाही ऐकलं समजा आपलं, तर आपण सर आता आपण डुप्लिकेटच आणली समजा, डुप्लिकेट आणून आपण आपली ओरिजिनल आणायची पण तयारी आहे तुम्हाला हे पण सांगतो मी.
हम्म. नाही नाही, मी काय म्हणतो, अ, तो मार्ग शेवटचा आहे. आपण काय करूयात आता, समजा आज संध्याकाळी आम्ही आता गावोगाव फिरतोय.
शेवटचा मार्ग आहे शेव हम्म. पण पण सर मला मला ज्ञानेश्वर सर तुम्हाला सांगा, याच्या याच्यापेक्षा आता पर्याय कोणता मला तुम्ही कोणता आता कोणता कोणत्या प्रकारे निषेध करा तुम्हाला सांगा आता.
नाही, ते ते तुमचं बरोबर आहे.
याच्या पुढे निषेध राहणार नाही सर आता हे.
ऐका ना, आपली संख्या काही कमी नाही आहे.
हा हो.
आणि याच्यामध्ये आता नेमकं फक्त आपण हा राष्ट्रवादीचा, तो काँग्रेसचा, तो भाजपचा, तो शिवसेनेचा, हे गटतट बाजूला फेकून द्यावं लागतील ज्या पद्धतीनं.
हम्म. मी तुम्हाला एक माझ्या फक्त हेच माझी माझी एवढी तुम्ही माझं माझं एवढं दाखवता फक्त.
हम्म.
फक्त आपल्या शेतकऱ्याला एकच सांगणं आहे, आपल्या तुम्ही कोण्याही पक्षात असू दे म्हणा, कोणाला मतदान करा, आमदाराला करा, खासदाराला करा, कोण्याही पक्षाला करा, सेनेला करा, कोणीही मतदान करा, फक्त त्यांना आपलं एकच सांगणं आहे की बा तुम्ही शेतकरी कमीत कमी एक संघटना तरी होऊ द्या.
हम्म हम्म.
माझं म्हणणं असं आहे किंवा एखादी कोणीतरी शेतकरी आपल्या तुम्ही स्वतः नाव ठेवा किंवा आमची संघटना आहे, आमच्या संघटना जर म्हणेन तर हे करणार, इतका जरी फरक पडला तर या कमीत कमी या नेत्या लोकांवर आहेत फरक पडेल की नाही बा यांच्या हे याची संघटना आहे.
तुम्ही जे म्हणताय त्या दृष्टीनं प्रयत्न चाललेले आहेत, परंतु काय होतं कुठेतरी अ, ज्या संघटना आहेत किंवा जे काही नेते आहेत ते कुठल्या तरी पक्षाशी संबंधित येतात, त्याच्यामुळे बाकीच्यांचा इगो हर्ट होतो.
हा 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 नाही तर आप या आपल्याला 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 हा हा
तर आपण एक काम करूयात, नॉन पॉलिटिकल जे असतं अराजकीय संघटन तयार करूयात आणि त्या माध्यमातून एक मोठी जर लॉबी तयार झाली आणि त्या माध्यमातून गावाच्या गावात जर उसळले तर सरकार सुद्धा झुकल्याशिवाय राहत नाही आणि तो आपला शंभर टक्के प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीनं आपण काम करतोय.
हम्म हम्म हो लोकलेश नाही आता माझं तर सर आता तर माझं तर सर असं चालू आहे, आता मी तर आता माझ्या वीर भगतसिंग संघटना सर माझी तयारी चालू आहे खरी पहा, तर याच्याशिवाय पर्यायच नाही आहे सर.
हम्म हम्म हम्म.
वीर भगतसिंग संघटना शेतकऱ्याला म्हणजे कसं आहे सर, सत्याचा लढा म्हणजे नो पॉलिटिक्स.
बरोबर बरोबर.
हा हे पाहिजे सर. आता याच्या पुढे काही फक्त शेतकऱ्यांना मतलब आहे, हे आमची संघटना आहे, या संघटना जे म्हणून ते आहे का फक्त दोन दिवसात आपण दोन दिवस सरकार झोका ताकद होतो सर आपण.
हम्म. चालेल ना.
फक्त संघटना पाहिजे सर, बाकी काही नाही.
करू आपण, भेटूयात. मी मी तुम्हाला लवकरच भेटतो आणि या दृष्टीनं खूप जबरदस्त पावलं उचलणं गरजेचे आहे, नाही तर हे सगळं देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही.
हो हो पहा सर. सर येणारा मी तुम्हाला सांगितलं, मी येणारा पाच दहा वर्षातला चेहरा दाखवला सर आपण त्यांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं होऊ नका देऊ सर. कसं आहे शेतकरी म्हणजे काही गुन्हेगार गुन्हेगारी क्षेत्रात शेतक शासनाला थोडी दखल घ्यायला पाहिजे, पण शेतकरी या गुन्हेगारी क्षेत्रात वगळला नाही गेला पाहिजे सर, इतकंच माझं म्हणणं आहे शासनाने.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे की नाही? भविष्यात जर असं काही घडलं सर तर नक्षलवादी व्हायला टाइम लागणार नाही सर.
बरोबर. ते ते नक्षलवादाकडे गेल्यापेक्षा आपण जागरूक होऊयात, आपले पोरं राजकारणात उतरूयात, आपण राजकारणामध्ये सक्रिय होऊयात आणि आपण शेतकरी मुद्द्यांवर मतदान झालं पाहिजे.
हा मग त्यावेळेस त्यावेळेस हा
आपल्या भागातला आमदार खासदार हा नव्वद टक्के त्याचा मतदार शेतकरी असताना तो फालतूच्या गोष्टी करतोय.
हा मग
जातीपातीमध्ये भांडणं लावायचे काय, अं, धर्माधर्माच्या गोष्टी करायच्या काय आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या भाजून घ्यायच्या, हे आता जमणार नाही. त्याच्यामध्ये शेतमाल शेती मतदार असताना शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरच मतदान झालं पाहिजे, आयात निर्यात धोरणावर मतदान झालं पाहिजेत.
नाही बरोबर झालं पाहिजे
म्हणजे आधी निवडून यायच्या आधी काही पण गप्पा आणायच्या, उत्पादन खर्चावर भरून पन्नास टक्के हमी भाव देऊ, यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत आणि याच्या विरोधात याचिका बी गेल्या पाहिजेत आपल्या कोर्टात.
सर. यांच्यावर यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे तसे पण ज्यावेळेस यांना जे ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस ज्यावेळेस हे प्रचार करतात सर त्यांच्यावर यांच्यावर त्यावेळेस चारशे वीस गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि त्या गुन्ह्यावर ते त्यांच्यावर सजा पण व्हायला पाहिजे.
मग फसवणुकीचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे यांच्यावर, की जनतेची दिशाभूल करून मतदान घेतलं आणि नाहीतर का
हो म्हणजे तुम्ही सांगता काय करता काय, जनते दिशाभूल करतात ना. फसवणूक आहे सर, एका एका प्रकारची फसवणूक म्हणतात नाही ना सर.
मग तेच आहे ना.
जनतेची फसवणूक हे लोक दरवेळेस करतात. जनता ही जनता अशी आहे की जनता फसते त्यांच्या जाळ्यात.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे सर ह्या प्रकार घडणारच आहे. येणारा दहा वर्षातला चेहरा आपण दाखवून दिला आपल्या शेतकऱ्याला.
प्रामाणिकपणे आपण एक मोठा लढा उभा करूयात आणि प्रामाणिक लढा असला की लोक साथ देतात.
नाही नाही आपण तिला लोकांना आपण शेतकऱ्याला फक्त एकच सांगणार आहे की बा येणाऱ्या दहा वर्षात आज जरी समजा मी केलं असणार, तुम्ही असं समजू नका की बा आपला का मुलगा आहे का आपला का नातेवाईक आहे का आपला का जवळचा आहे कोणी, पण येणाऱ्या भविष्यातला कधी तुमचा पोरगा तर उठून उभा जाईल तुम्हाला सांगणार पण नाही.
हम्म हम्म.
मी काय माझ्या बाबाला मी काय माझ्या बाबाला सांगून नव्हतो आलो की बाबा मी तर ती बंदूक घेऊन चाललो, मी कोयता घेऊन चाललो.
बरोबर.
हे जर मी माझ्या बाबाला सांगितलं असतं तर माझ्या बाबा मला करू देत होते का?
हम्म.
नव्हते करू देत.
बरोबर.
पण कसं आहे सर, थोडी माझ्या अंगात हिंमत होती की बा चला आपण कमीत कमी डमी तरी दाखवून देऊ.
नाही, ते मी मी जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी उल्लेख केला होता की तुम्ही जो उद्रेक केला, ते उद्रेक केल्यानंतर संबंधित उभी असलेल्या जनतेने त्याच्यावर टाळ्या वाजवल्या, म्हणजे तुम्ही त्यांच्या मनातलं बोलत होते.
पण भवि हो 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 झालं झालं सर, भविष्यातला आपण चेहरा आपणच दाखवला की नाही तर आपणच सुरुवात करू सर.
हां,
मी तरी सुरुवात करणार तुम्हाला.
बरोबर आहे.
झालं सर, प्रकरण की लवकर दडप नाही पाहिलं तुम्ही सर, किती प्रकरण शांत केलं सर.
हम्म हम्म.
सोपी गोष्ट नाही आहे. शेतकऱ्याचा पोरगा जर हातात जर कोयता बंदूक घेऊन जर रेगुलर तर सोपी गोष्ट थोडी आहे सर.
अहो, यांना काही घेणदेणच नाहीये.
तुम्ही तुम्ही नाही तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या बातम्या तुम्ही तुमच्या अरे हे अरे हे पत्रकार झाले, हे न्यूज झाले, हे तर याची तर याचं तर काय, सलमान खानच्या घरात जर साप नाही का दहा दहा ते विचारतात, हा जहरीला होता का, हा असा होता का, तो तसा होता का, हा तसा होता.
यांना माझं कुटुंब माझी जबाबदारी, शासन आपल्या दारी हेच चाललंय. त्या माध्यमातून हे अं, दहा वेळेस.
अरे मरू दे ना साऱ्याला, तो कोण आहे?
हम्म.
तुम्ही काय त्याच्या भरोश्यावर जगू राहिले का?
हम्म.
तुम्ही शेतकरी भरोश्यावर जगू राहिले की मग कमीत कमी याचं दाखवा ना. कोण्या चॅनल दाखवलं नाही सर, फक्त साम साम टीव्ही दाखवलं तेवढं. तुम्ही तुम्ही तुम्हीच बरी तुम्ही बरी चर्चा केली त्या गोष्टीवर.
अवघड आहे, अवघड आहे. दाखवलं बी तर फक्त फक्त तीन सेकंद किंवा चार सेकंदात दाखवतात.
चार सेकंद दाखवलं, मग काय करता सर?
हम्म.
काय करता सर सांगा मग आता कसा जागृत व्हायचा शेतकरी कसा? याच्या पुढचं मला तर वाटतं बा, याच्या जो मी निषेध केला याच्या पुढचा निषेध आता राहिला कोणता बॉम्ब?
नाही नाही. हम्म.
आता जर समजा पुढचा निषेध जर घ्यायचा तर बॉम्ब करा की सर, बॉम्ब तयार सांगा.
आता तुमच्या जे तुमच्या ज्या बोलण्यातून एक दिसतंय की शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही आणि शेतकरी स्वातंत्र्याची दुसरीच लढाई आपण लढतोय, त्या त्याच्यासाठी शहीद व्हायचं काम पडलं तरी चालेल अशी तुमची भूमिका त्या ठिकाणी दिसतीये.
अरे सर हे अंग्रेज बस भूमिका सर, मी मराठ तयार आहे सर. मी काय सांगू तुम्हाला, काहीच नाही आज.
हा, फक्त आता आपण काय थोडं संयमान घेऊ, आपण सगळ्यांना एकत्रित करू आणि हिसका दाखवून देऊ आपला सरकारला.
हो हम्म.
हे महत्वाचं आहे.
हो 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 आणि थोडं हे रेकॉर्डिंग पाठवता सर मला पण तुम्ही.
चालेल? चालेल. हो हो, चालेल.
हो ठीक आहे ठीक आहे, तो टचमध्ये राहा सर थोडे.
धन्यवाद दादा. हो, मी तुमचा नंबर सेव्ह करतो.
हो हो ठीक आहे.